Sairam electronics and batteries Gudi Padwa निमित्त भरपूर ऑफर्स आणि हमखास भेटवस्तू. भरा फक्त 101 रुपये आणि घेऊन जा तुमची आवडीची वस्तू. 0% बजाज फायनान्स उपलब्ध. सर्व नामांकित कंपन्यांचे राहुरीमधील भव्य असं शोरूम. ठिकाण खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड रोड, राहुरी. गणेश देवतरसे. Mobile number 9325422232. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. देवळाली प्रवरा येथील श्री साई प्रतिष्ठानच्या वतीनं श्री रामनवमी उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आलाय. छबिना मिरवणूक, फटाक्यांची आतिषबाजी यानं यंदा प्रथमच हा उत्सव आयोजित करण्यात आला होता आणि हा उत्सव अगदी आनंदात संपन्न झालाय. देवळाली प्रवरा शहरामधील साई प्रतिष्ठानच्या वतीनं यंदा श्री रामनवमी उत्सवाचं आयोजन करण्यात आलं होतं. श्री रामनवमीच्या दिवशी संध्याकाळी आरती संपन्न झाली. त्यानंतर समर्थ बाबूराव महाराज पायदिंडी सोहळा समितीच्या रथामध्ये सद्गुरू साईबाबा आणि प्रभू श्रीराम यांच्या प्रतिमेची छबिना मिरवणूक काढण्यात आली. देवळाली प्रवरामधील साई मंदिरामधून या छबिना मिरवणुकीला प्रारंभ झाला. देवळाली प्रवरामधील रवी आणि योगेश सरोदे यांच्या मिलन ब्रास बँड आणि संजय अडागळे आणि मयूर अडागळे यांच्या संजय ब्रास बँड पथकामधील भक्तिगीतं, साईगीतं, प्रभू श्रीरामांची गीतं सादर करून त्यांनी चांगलीच रंगत आणली आहे. काकासाहेब चौक, शिवाजी चौक, राम मंदिर चौकामधनं पुढे मार्गस्थ होत छबिना मिरवणुकीची साई मंदिरात सांगता झाली. त्यानंतर साईबाबांची शेजारती संपन्न झाली. वांबोरी येथील शेख दारुवाला यांच्या माध्यमामधनं शोभेच्या फटाक्यांची आतिषबाजी या ठिकाणी करण्यात आली आणि शहरवासियांनी त्याचा मनमुराद आनंद लुटलाय. श्री साई प्रतिष्ठान आणि देवळाली प्रवरा शहरवासीय यांनी श्री रामनवमी उत्सव यशस्वी करण्यासाठी अथक परिश्रम घेतले. श्रीकांत जाधव सह कॅमेरामन ऋषी राऊत, सी 24 तास, देवळाली प्रवरा.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत OT technician, ANM, GNM हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग.
BSc nursing अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी 4 वर्ष, पात्रता 12वी सायन्स आणि CET उत्तीर्ण. थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क डॉक्टर दीपाली प्रवीणकुमार पानसरे, मोबाईल नंबर 8468816440, 9209873430, 8237660432 आणि 8237540432.